आखाडा बाळापुरातील रामनगर भागात नागरी सुविधांसाठी महिलांचे ग्रामसेवकाला साकडे आखाडा येथील रामनगर भागामध्ये मागील वीस वर्षापासून रस्ते व नाळ्यांचा प्रश्न गंभीर असून सध्या या भागातून चालणारे देखील कठीण झाले आहेत त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट ग्रामपंचायत गाठून नागरी सुविधांसाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांना साकडे घातले आखाडा बाळापूर शहरातील रामनगर भागात नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत या ठिकाणी वाहतुकीसाठी रस्ते नाहीत तर सांडपाणी वाहून जाण्यासाठी नाला देखील भांडण्यात आलेल्या नाहीत त्यामुळे सांडपाणी रस्त्यावर साचत असून त्यातूनच गावकऱ्यांना ये जा करावी लागत आहे याशिवाय या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहेत एन एआउट झाल्या असूनही इथे नाल्या रस्ते नसल्या नसल्यामुळे नस इथे महिला मोर्चा काढला होता वीस वर्षापासून एकच मागणी आहे की आम्हाला नाले द्या आम्हाला रस्ते द्या परंतु अजूनही आदर्श ग्रामपंचायतने कोणतंही अजून पाऊल उचललं नाही आमच्या इकडे जास्त काय प्रमाणात विकास केला नसल्यामुळे एवढ्या त्रस्त झालेल्या महिला इथं आलेल्या आहेत आणि आज ग्रामपंचायतचे स सन्मान्य सदस्य ताई यांचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी त्याचबरोबर ग्रामसेवक हो आले या दोघांनी आम्हाला आश्वासन दिले की या आठ दिवसामध्ये किंवा खूप झालं पंधरा दिवसामध्ये हे प्रश्न निकाली लावू जर निकाली जर नाही लावलं तर आक्रमक महिलांचा पुन्हा मोर्चा आदर्श ग्रामपंचायतवरून घेऊन येण्याची ठाम भूमिका ही रामनगरवासियांची आहे कोणत्याही प्रकारे हलबलगी पुन्हा करू नये हा तातडीचा इशारा आदरणीय सन्मान्य आदर्श ग्रामपंचायतीला आम्ही देतो काही नाही यांचे ताबडतोब प्रश्न जे काही जे मांडलेले पूर्ण पूर्ण जसं पाणी कमी झालं की पूर्ण आम्ही यांच्या निकाली काढणार आहे जरी सांगितलं पण पाऊस या वर्षी एवढा झाला की जमिनीत पाणीच माहून झालं कुठलंच नाही जिथं पाऊस पडला तिथं म्हणजे एवढं की जमिनीत पाणीच माहून झालं त्याच्यामुळे कसं आहे की कुठं शास्ती जरा थोडस आता या आठ दहा दिवसामध्ये आम्ही त्यांचं पूर्ण काम करून घेऊ टोटल नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वते न्यूज